ए मित्रांनो, हे बघा, आजची तारीख फिरीख समजा सांगतो. किती तारीख आहे आज प्रियंका? 13 तारीख आहे, 13 नोव्हेंबर महिना. आणि आजचे मसाला बघा, हे आईसाहेब मसाला असा चुलीवरचा दाखवतो. इकडं समजी तयारी चालली, असं पिवळं चुटूक धनो फेनो तुम्हाला सांगतो. इकडं खोबरा फिबरा भाजून फिजून घेतलाय, असा चुलीवरचा दाखवतो मसाला. बघितलं का? समजी तयारी चालू आहे. तिकडं तुम्हाला सांगतो, पूजा लसूण सोलती या, आई कांदा कापते या आणि आम्ही दोघं जण तुम्हाला सांगतो असं भाजून घेतोय. बघितलं का? असं दाखवायला लागतंय बरं का. तुम्ही म्हणता की बाबा काय भानगड आहे, काय आहे? मसाल्याचं भाजलेलं फिजलेलं दाखवत नाही, काय सारखं सारखं दाखवायचं? एकदा लोकांना विश्वास बसला की बाबा घरच्या घरी बनवतात चुलीवचं असं. मग शहरातल्या लय ऑर्डर आहे बरं का, पुणे मुंबईच्या एवढ्या ऑर्डर आहेत, लय लय. खालनं खालनं घालायचं, पटापटा हलवायचं असं. हां, आपल्या नंबर
नाही येत हलवाय म्हणून उलटाना घेतलं.
हे असं 9021400050 या नंबरला ऑर्डर टाकायची. पूर्ण पत्ता पाठवा तुमचा. हा, लगेच दणदणात लगेच लवंगी मिरचीचा मसाला आहे. मिरच्या फिरच्या भाजून फिजून डंक्यावचं डंक्यावचं. बघितलं का?